सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळाच्या अठरा जागांसाठी रविवारी मतदान होणार असून शहरामध्ये एक आणि ग्रामीणमध्ये सात मतदान केंद्रांमध्ये एकशे चाळीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळाच्या अठरा जागांसाठी रविवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर एकशे चाळीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. जिल्हा मध्यवर्ती सभागृहात हे प्रशिक्षण निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी दिलं. दरम्यान शहरातील एक आणि ग्रामीण भागातील सात अशा आठ मतदान केंद्रांवर मतदान होत असून यासाठी एकशे पंचवीस कर्मचारी, राखीव पंधरा अशा एकूण एकशे चाळीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडल्यास हयगय केली जाणार नाही असा इशाराही निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी दिला. दरम्यान सोमवारी सिद्धेश्वर साखर कारखान्यानजीक आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन इथं मतमोजणी पार पडणार आहे अशी माहिती किरण गायकवाड यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
एकूण मतदानमध्ये सहकारी संस्थांचं मतदान आहे अठराशे पंच्याण्णव मतदार आहेत. ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये अकराशे शहात्तर मतदार आहेत. व्यापारी मतदारसंघामध्ये बाराशे शहात्तर मतदार आहेत, तर हमाल तोलार मतदारसंघामध्ये एक हजार चौऱ्याऐंशी मतदार आहेत. याबाबतचे मतदान जे कार्यपद्धती आहे या नि प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये कर्मचारी डेपोट करण्यात आलेले असून त्यांची संख्या एकशे पंचवीस प्लस पंधरा राखीव कर्मचारी अशी सुमारे एकशे चाळीसपर्यंत कर्मचारीची नेमणूक करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त हा सिद्धेश्वर प्रशालेमध्ये एक अधिकारी प्लस दोन पोलीस पुरुष पोलीस कर्मचारी प्लस दोन महिला पोलीस कर्मचारी असा असून इतर सर्व सात मतदान केंद्रावरती एक पुरुष पोलीस कर्मचारी व एक महिला पोलीस कर्मचारी अशा पद्धतीनं बंदोबस्त आयोजित करण्यात आलेला आहे. सदर मतदान हे स सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असेल. यानंतर दुसऱ्या दिवशी या मतदानाची मतमोजणी हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन श्री सिद्धेश्वर साखर कारखाना या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणीही पुरेसा पोलीस बंदोबस्त आम्ही डेपोट केलेला आहे. त्याची सकाळी सहा आ सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल.
या सर्व प्रक्रियेमध्ये आवश्यक असणारे प्रशिक्षण हे कर्मचाऱ्यांना देण्यात आलेले आहे. सर्व यंत्रणा ही निवडणुकीसाठी सज्ज आहे. सर्व कर्मचारी आणि लागणारा जो स्टाफ प्लस सर्व सामुग्री याची तयारी झालेली आहे. अशा पद्धतीनं रविवारी सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी या निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्ण तयारी झालेली आहे.